की याच माणसावरती आम्ही विश्वास ठेवला होता का? याच माणसाला आम्ही सपोर्ट केला होता का?
अशी कोणती टॉनिकची गोळी त्यांना मिळाली की त्यांना जाऊन त्यांना धनंजय मुंडेंना ते सांग त्यांची चौकशी करायला लागली, तब्येतीची विचारपूस करायला लागली.
मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली असा प्रकार सुरेश अण्णांनी केलेला आहे.
वाटला की आत्मविश्वास होता की त्यांनी सगळे प्रकरण बाहेर काढले होते. आज आम्ही काहीतरी त्यांना फार चांगलं एक नेतृत्व करणारा माणूस दिसला आमच्या समोर दिसत होता.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मागील अडीच महिन्यापासून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण जे आहे पेटलेलं पाहायला मिळतंय. आपण पाहिलं असेल, राष्ट्रवादीचे आमदार आणि मंत्री असलेल्या dhananjay munde यांच्यावर सातत्यानं आरोप केले जात आहेत. या प्रकरणात ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे असे वाल्मिक कराड हे dhananjay munde यांचे निकटवर्ती असल्यानं dhananjay munde यांच्यावरही कारवाई करण्यात यावी, त्यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. आणि dhananjay munde यांच्यावर आरोप करण्यात आघाडीवर आहेत ते भारतीय जनता पक्षाचे आमदार suresh dhas. मात्र याच suresh dhas यांच्या एका भूमिकेनंतर आता त्यांच्यावरच टीका होऊ लागली. suresh dhas यांनी कुणालाही न सांगता न कळत dhananjay munde यांची भेट घेतली आणि हे बाहेर पडल्यानंतर खरं तर suresh dhas यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागलेत. आणि ज्या सुरेश धसांना ज्या मराठा सेवकांनी किंवा संतोष देशमुख यांच्या बाजूने असलेल्या लोकांनी पाठिंबा दिला होता तेच लोक आता suresh dhas यांच्याविषयी शंका व्यक्त करू लागलेत. असेच काही पुण्यातील लोक माझ्यासोबत आहेत, मराठा सेवक माझ्यासोबत आहेत, ज्यांनी suresh dhas यांना पाठिंबा दिला होता. आता मात्र तेच suresh dhas यांना प्रश्न विचारू लागले आहेत. आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, जेव्हा तुम्हाला समजलं असेल की suresh dhas यांनी अचानक आणि कुणालाही न सांगता dhananjay munde यांची भेट घेतली, तेव्हा सर्वात आधी मनात काय आलं?
सगळ्यात आधी मनात आलं, आता ह्या suresh dhas याचा आका कोण आहे, याचा बोलविता धनी कोण आहे? आता आकाचा ह्या बोका निघाला खऱ्या अर्थानं, कारण ज्या सुरेश धसांवरती संपूर्ण मराठा समाजानं विश्वास ठेवला, जे suresh dhas मुंड्यांचा एक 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 प्रकरण बाहेर काढत होते, वाळू माफिया असेल, एवढे खून केले तेवढे खून केले, आणि त्यांचा जो मुंड्यांचा निकटवर्ती आहे वाल्मिक कराड याची सुद्धा सगळी प्रकरणं बाहेर काढली, तर कुठेतरी आम्हाला दिलासा होता की चला कुठेतरी संतोष देशमुख यांना न्याय मिळेल. संतोष देशमुख
हो, कारण आम्ही तुमच्याशी बोललो होतो, तुम्हीच सुरेश धसांना पाठिंबा दिला होता की सातत्यानं ते एक एक नवीन आरोप काढून dhananjay munde यांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे उकळून काढत होते, तेव्हा तुम्हीच त्यांच्या सोबत उभा होता.
नक्कीच आता खऱ्या अर्थानं असं वाटतंय की याच माणसावरती आम्ही विश्वास ठेवला होता का, याच माणसाला आम्ही सपोर्ट केला होता का? परंतु खऱ्या अर्थानं आता एक लक्षात आलंय की हे सगळे नेते मंडळी केवळ समाजाचा वापर करून घेतात, हवं तेव्हा वापरायचं आणि हवं तेव्हा समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायचं. जी संतोष देशमुख यांची कन्या गेली सत्तर दिवस त्यांच्या मारेकऱ्यांच्या खुनाचे तपास लागण्यासाठी जी प्रयत्न करते, आज सत्तर दिवसानंतर suresh dhas याला आठवलं का की dhananjay mundeची आपण भेट घ्यावी? आणि dhananjay munde असा कुठला आजार झाला की चार तास त्याला तिथे जाऊन चर्चा करावी लागली? जो माणूस त्याच्या नावाने बोंब मारत होता, जो dhananjay mundeची सगळी प्रकरणं काढत होता, त्याला प्रत्येक गोष्टीत कॉर्नर करत होता, आज त्याच माणसाला सहानुभूतीच्या भावनेतून तो दवाखान्यात जाऊन, हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतो, ही कुठली गोष्ट आहे?
तुम्हाला काय वाटतं, हे नेमकं कशामुळे झालं असावं आणि कुणालाही न सांगता? आपण याच्या आधी पाहिलं असेल, जेव्हा dhananjay munde यांच्यावर कुठला आरोप करायचा असेल तेव्हा suresh dhas पुढे येऊन सांगायचे, पत्रकार परिषद आहे असं म्हणून सांगायचे. आता मात्र हे नकळत जाऊन भेटतात आणि दुसऱ्याच कुणामार्फत कळतं की suresh dhas भेटून आले.
चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला अशी गत आता suresh dhas यांची झालेली आहे. कारण त्यांचा आका सीएम म्हणजेच आपले देवेंद्र फडणवीस हा त्यांचा बोलवता धणी आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की बाबा आता आटपतं घे तुझं दुकान, मग त्यांनी त्यांचं दुकान आता आटपतं घेतलेलं आहे.
ओके ओके
त्याच्यात मध्यस्थी कोणी केली? चंद्रशेखर बावनकुळे यांनी. म्हणजे तुम्हाला आता पिक्चर लक्षात आलेला आहे.
ओके तर आपण पाहू शकता कशा प्रकारे यांचा हा आक्रोश आहे. खरं तर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणण्यात suresh dhas यांचा मोठा वाटा आहे. आपण पाहिलं असेल नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात सभागृहात जेव्हा suresh dhas यांनी हा संपूर्ण हत्याकांडाचा प्रकार घटनाक्रम उलगडून सांगितला होता, त्या संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. आता मात्र अचानक जाऊन हे भेटून आलेत dhananjay mundeंना, काय वाटतं तुम्हाला?
नाही, यामध्ये नक्कीच सुरेश धसांच्या पाठीमागं कोणती तरी अदृश्य शक्ती आहे जी या महाराष्ट्राचे नेतृत्व करते आणि ज्यांना नेतृत्व घालवायचं नाहीये, मंत्र्यांचा राजीनामा घ्यायचा नाहीये, dhananjay mundeंना वाचवायचंय, या सर्व करण्यासाठी जी अदृश्य शक्ती आहे ती आता धसांच्या मागे उभी राहिली आणि त्यांनी धसांना कन्व्हिन्स केला असेल की आमचे प्रदेश अध्यक्ष येतील आणि तुम्ही हे प्रकरण आटोपतं घ्या.
बरं, ओके,
या ठिकाणी आम्हाला एवढं सांगायचं की सुरेश धसांनी ज्या पद्धतीने सगळा घटनाक्रम सांगितला, तिथली गुन्हेगारी सांगितली, बीडचा बिहार हा शब्द दुसऱ्या धसांनीच वापरला, हा कोणी दुसऱ्यांनी वापरला नव्हता.
त्यांनी सांगला अगदी खरं. किंवा अजून माफिया असेल, राख माफिया, अजून त्यांनी त्याचा नुकताच कृषी घोटाळा देखील बाहेर काढला.
हो, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्यानंतर अशी कोणती टॉनिकची गोळी त्यांना मिळाली की त्यांना जाऊन त्यांना dhananjay mundeंना ते सांग त्यांची चौकशी करायला लागली, तब्येतीची विचारपूस करायला लागली. एवढा कोणता प्रसंग आणि कोणते दबाव त्यांच्यावर आला हे आता सुरेश धसांनीच सांगावं. आता सुरेश धसांनी कुठली सर्वासर्व केली तरी मराठा समाज असेल, मी समाजाचं म्हणत नाही, पण महाराष्ट्रातली कुठलाही जनतेतला नागरिक हा त्यांच्यावर आता विश्वास ठेवणार नाही. कारण ज्या पद्धतीने त्यांनी सगळे प्रकरण बाहेर काढलं होतं, ज्या पद्धतीने रोज ते करत होते, ज्या पद्धतीने ते डॉन होते माहिती अधिकारातले सांगणाऱ्यातले, त्या डॉनगिरी त्यांची आता कुठं अडकली हे आता त्यांनीच सांगावं, हे आमचं म्हणणं आहे.
ताई, dhananjay munde यांची जरी भेट जरी घेतली असली तरी त्यांचं म्हणणं आहे की ते आजारी होते, त्यामुळे आजारी व्यक्तीला भेटायला जाणं हे आपलं कर्तव्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला, नेमके भेटून आले ते असं असलं तरी मात्र अजूनही आपण संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवण्यावर ठाम आहोत असंही म्हणताय?
कर्तव्य त्यांचं समाजाप्रती प्रथम असलं पाहिजे आणि अतिशय एक उत्कृष्ट ऍक्टर ते आहेत आणि मी नाही त्यातली आणि कडीला वाचली असा प्रकार सुरेश अण्णांनी केलेला आहे. त्यांनी जेवढी तत्परता मुंडे साहेबांना भेटण्यात दाखवली तेवढी तत्परता त्यांनी आता मारेकऱ्यांना खुना खुनाची शिक्षा जाहीर होऊन त्यांना जोपर्यंत फासावर लटकत नाहीत तोपर्यंत त्यांनी आता उ- उपोषणाला बसावं अशी माझी मागणी आहे त्यांच्याकडे.
ओके, तर आपण पाहू शकता कशा प्रकारे या तीव्र भावना आहेत. तुम्हाला काय वाटतं, कसं पाहता तुम्ही? तुम्ही कधी काही धनंजय सुरेश धस यांना पाठिंबा दिला होता, धनंजय मुंडेचे ज्या प्रकारे ते प्रकरण काढत होते, आता अचानक या गुप्त भेटीमागे काय असावं असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत त्यांनी एवढे आंदोलनं केली, सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही पण सहभागी असल्यामुळे त्यांच्या आंदोलनाचा एक मुद्दा आजपर्यंत कधी कळला नाही की त्यांनी आजपर्यंत ईडीची चौकशीची का नाही मागणी केली.
बरं, अच्छा, ओके.
वाल्मिक कराड जे काय सामान्य व्यक्ती होते, त्यानंतर आता त्यांची इतकी कोटीची प्रॉपर्टी झाली, त्यामुळे त्यांनी आता ईडीची चौकशी त्यांनी का नाही त्याची एवढी मागणी लावून धरली. अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावरून आता आम्हाला जरा थोडी शंका वाटायला लागली.
तुम्हाला काय वाटतं? अजून एक, सुरेश धस नेहमी म्हणतात की मी कधीच धनंजय मुंडेचा राजीनामा मागला नाही, त्यामुळे या सगळ्या घडामोडी पाहता तुमच्या मनात काय विचार येतात?
नाही, आता हा जे जे बदलते त्यांची भूमिका आहे ती खरंच चुकीची आहे. सुरुवातीला बोलायचं वेगळं आणि नंतर भूमिका चुकीची घ्यायची आणि समाजाला परत वेगळ्या पद्धतीचं नाचवायचं किंवा मराठा समाजाच्या पाठीमागे आम्ही आहोत असं फक्त दाखवायचं, ही जी काय भूमिका आता त्यांनी घेतलेली आहे ती फार म्हणजे लोकांच्या दृष्टीने फार प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि ही चुकीची भूमिका झाली सर सर्वप्रथम असं मी सांगते. पण ह्याच्यामध्ये ऍक्च्युली धसांनी खरंच भूमिका अशी घ्यावी की हे जे काय त्यांचे प्रकरण त्यांनी खरंच आम्हाला असं वाटलं की आत्मविश्वास होता की त्यांनी सगळे प्रकरण बाहेर काढले होते. आज आम्ही काहीतरी त्यांना फार चांगला एक नेतृत्व करणारा माणूस दिसला आमच्यासमोर दिसत होता, त्या पद्धतीने त्याच्यानंतर जी आता भूमिका घेतली त्यानंतर अशी बोळसवणी भूमिका झाली की आज असं काय झालं की त्यानंतर असे गोष्टीला विचारामध्ये फरक पडला त्यांच्या. आज तुमच्याकडे बघताना आमचा नजरिया फार वेगळा होता आणि आता जी भूमिका झालेली नजर वेगळा झाला, नक्कीच फरक.
ओके, तर आपण पाहू शकता खरं तर सुरेश धस यांनी सातत्यानं संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरलं, मात्र dhananjay munde यांची ती यांची जी काही त्यांनी गुप्त भेट घेतली त्या एका गुप्त भेटीनंतर पुन्हा सुरेश धस यांच्याच भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागलेत आणि जी लोक कधी काळी त्यांच्या सोबत होती, त्यांना पाठिंबा देत होती, तेच लोक आता सुरेश धस यांना प्रश्न विचारू लागलेत. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.